तर सर्वात पहिलं म्हणजे लसूण. लसणामध्ये ॲलिसिन नावाचं घटक असतं, जे आपल्या रक्तवाहिन्यांना डायल्यूट करायला मदत होते. त्यामुळे आपल्या रक्ताचा जो प्रवाह आहे तो सुरळीत होतो आणि आपला ब्लड प्रेशर, रक्तदाब हा कमी व्हायला मदत होते. तर यासाठी 1 किंवा 2 लसणाच्या पाकळ्या तव्यावर भाजून घ्याव्यात आणि त्या डायरेक्ट चावू शकतात किंवा न भाजता देखील जरी तुम्ही चावल्या तरी सुद्धा चालते, किंवा लसणाचं पाणी बनवून घ्यावं. 1 कपभर पाण्यामध्ये लसणाच्या 2 ते 3 पाकळ्या टाकून त्याचं एक काढ्यासारखं बनवून घ्यावं. ते जर पाणी तुम्ही पिलं तर ते सुद्धा रक्तदाब कमी करायला मदतशीर ठरते. दुसरा उपाय म्हणजे तुळशी आणि लिंबाची पानं. 5 तुळशीची पानं आणि 5 लिंबाची पानं जर तुम्ही रोज सकाळी उपाशी पोटी जर खाल्ली तर तुमचा वाढलेला किंवा वाढत असलेला रक्तदाब कमी व्हायला मदत होते. तिसरा उपाय म्हणजे मेथीचे दाणे. तर रात्री मेथीचे चमचाभर दाणे पाण्यामध्ये भिजू घालावे आणि सकाळी उठून उपाशी पोटी ते मेथीचे दाणे चावून चावून खावे आणि जे ते पाणी आहे ते पिऊन घ्यावे. यामुळे आपला रक्तदाब कमी व्हायला मदत होते. चौथा उपाय म्हणजे आवळा. जर तुम्ही रोज सकाळी आवळ्याचा रस किंवा आवळ्याचं चूर्ण जर घेतलं तर त्यामुळे आपला रक्तदाब नियंत्रित राहण्यास मदत होते. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी आहे, तसेच हृदयासाठी हितकर देखील आहे. पाचवा उपाय म्हणजे डार्क चॉकलेट. तर ह्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फ्लॅवोनाइड्स असतात. तर हे जे फ्लॅवोनाइड्स आहेत ते आपल्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्या डायल्यूट होतात, त्या रिलॅक्स होतात आणि त्यामुळे बीपी नियंत्रित राहण्यास मदत होते. म्हणून जर तुमचा वारंवार बीपी वाढत असेल तर अशा वेळी तुम्ही डार्क चॉकलेट जरी खाल्लं तरी तुम्हाला त्याचा लाभ बघितला जाईल.